नमस्कार, मी Rahul Kulkarni. मला खरोखर धक्का बसलाय, कारण संपदा मुंडे 26 वर्षाची तरुण मुलगी, डॉक्टर मुलगी, MBBS आहे आणि आता तिला MD करायचं आहे. त्याच्यासाठी तिने नीटची तयारी केली आणि तिला उत्तम मार्क्स मिळाले. ह्या वर्षी तिचा म्हणजे जो काही बॉन्ड होता, कारण आपल्याकडे काय आहे की ग्रामीण भागामध्ये जाऊन वैद्यकीय सेवा द्यायला कुणीही MBBS doctor तयार होत नाहीत असं सरकारचं म्हणणं आहे. आणि म्हणून सरकारने काय केलंय तर एक कंपल्सरी बॉन्ड केलाय आणि तो बॉन्ड तुम्हाला पूर्ण करावाच लागतो, ग्रामीण भागामध्ये जाऊन सेवा द्यावी लागते. ती विशिष्ट सेवेची मुदत संपल्यानंतर तुम्ही मग तो बॉन्ड मुक्त होता आणि त्यातनं तुमची खाजगी प्रॅक्टिस करता किंवा पुढच्या शिक्षणासाठी जाता. जसं संपदा ही 26 वर्षाची मुलगी, मी 26 वर्षाचा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय कारण मला आत्ता जे महाराष्ट्राला सांगायचंय ना ते असं इतकं धक्कादायक आहे आणि आपला समाज कुठल्या पातळीवरती चाललाय, किती गोष्टी आपण जनरलाइज केल्या आहेत आणि एखाद्या विशिष्ट समाजाबद्दल बोलत असताना, कारण मी जेव्हा पुण्यामध्ये असलेल्या तरुण मुलांना की जे विशिष्ट जातीचे आहेत त्यांना रूम भाड्यानं न देणं, त्यांच्याबद्दल अपशब्द वापरणं, असे जे प्रकार सुरू आहेत त्याच्याबद्दल महाराष्ट्राला दाखवलं त्यावेळेला अनेक लोकांनी आमच्यावरती टीका केली. आज ह्या तरुण मुलीचा ह्यातनं मृत्यू झाला, तिने आत्महत्या केली, हे किती धक्कादायक आहे हे नीट समजून घ्यायला हवं. घडलंय काय तर संपदानं तिच्या विरोधामध्ये जे काही प्रकार सुरू होते त्याची एक ऑफिशियल तक्रार केली. तिचं असं म्हणणं आहे की एक गुन्हेगार आलाय, त्या गुन्हेगारानं एक गुन्हा केलाय आणि तो गुन्हा तिच्या मते होमिसाइड म्हणजे खुनाचा आहे आणि तिने तसं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मेन्शन केलंय. आता हे ज्यांना कुणाला अडचणीचं वाटलं त्यांना असं वाटलं की होमिसाइड हा जर मुद्दा राहिला तर काय होईल, तर संपदाच्या त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमुळे संबंधित गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा होईल आणि म्हणून तो पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलून द्या असं कोणाचं तरी म्हणणं आहे असं दिसतंय, कारण तिच्या नातलगांनी तसा आरोप केलाय. आता ती ज्या वेळेला ती पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलत नाहीये त्यावेळेला ती आपल्या काही वरिष्ठांशी, तिचे कोणी मेंटॉर असतील त्यांच्याशी ती बोलते आणि चर्चा करते की असं होमिसाइड हा शब्द काढणं बरोबर आहे का? 26 वर्षाची मुलगी आहे, तिला अनुभवच नाही या सगळ्या गोष्टीचा. आणि मग ते तिला सांगतात की तुम्ही होमिसाइड शब्दाबद्दल त्यांचं जे काही असेल ते मग, तर ती काही काढत नाही. मग एक खासदार तिथे येतात. आता तिथे दोन खासदार आहेत, एक आहे साताऱ्याचे आणि दुसरे आहेत माढा फलटणचे. बरं ते तेच खासदार आहेत की आणखी कुणी खासदार आहेत we really don't know. पण ते खासदार तिला येऊन असं म्हणतात की संपदा, तुमच्याबद्दल एक तक्रार आहे, ती पोलिसांची तक्रार आहे की तुम्ही बीडचे आहात आणि बीडचे आहात म्हणून तुम्ही या संदर्भामध्ये पोलीस म्हणतात की तुम्ही बीडचे असल्यामुळे असे वागताय. संपदाचा हा चार पानी जो तिनं दिलेला चौकशी समितीचा लेखी तिचं म्हणणं आहे ते माझ्या हातात आहे. आणि काय घडलंय बघा, ते जे म्हटलं जात होतं की खासदाराचा संदर्भ आहे, 15 मिनिटांनी पहिल्याच पानावरती तिने लिहिलंय की तो जो कोणी आरोपी आहे त्याला आणलं, त्याचा बीपी हाय होता, मग त्याला ऍडमिट केलं वगैरे वगैरे, आणि मग डॉक्टर वगैरे सो काय. 10 मिनिटांनी माननीय खासदार यांचे 2 PA आले, त्यांनी मला फोन घेऊन माननीय खासदार बोलत आहेत असं सांगितलं. तेव्हा मी त्यांना फोनवर बोलत असताना माननीय खासदार सरांनी मला विचारणा केली की पोलीस कर्मचारी यांची कंप्लेंट अशी आहे की तुम्ही बीडचे असल्यामुळे तुम्ही आरोपी यांना फिट देत नाही असं पोलिसांचं आरोप आहे. हे फिट देत नाही म्हणजे काय, तर पोलिसांचं म्हणणं असं आहे की जो आरोपी फिट आहे असं आम्हाला वाटतं तसं तुम्ही फिटचा अहवाल द्या, कारण त्याच्यावरती त्या आरोपीची रजा, पॅरोल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. संपदानी असं लिहिलंय तक्रारीमध्ये की पोलीस माझ्यावरती खोटा दबाव आणतायत की जे आरोपी आहेत त्यांना फिटचं सर्टिफिकेट द्या, जे मी देणार नाही. आणि मग ती सिव्हिल सर्जनकडे तक्रार करते. सिव्हिल सर्जननी तक्रार केल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांचं पण माझ्या हातात पत्र आहे, ते उलट तक्रार करते संपदांचं आणि पोलिसांचं काही कोऑर्डिनेशन नाही आहे, संपदा पोलिसाबरोबर ते काही जणू शत्रू आहेत अशी वागणूक तिची आहे आणि म्हणून संपदाला अशा कामाच्यासाठी नियुक्तच करू नये असं म्हणून मग ते तिच्याबद्दलची तक्रार करतात. आणि पृष्ठ क्रमांक 4 वरती जे संपदाने लिहिलं आहे तिच्या ह्याच्यामध्ये, कारण तिच्या विरोधामध्ये एक चौकशी समिती बसली, जी डी म्हणतो आपण तिला, ती डी लागल्यानंतर चौकशी सुरू झाली. तिला तिने उत्तर दिलंय की माननीय चौकशी समिती अध्यक्ष यांना विनंती करत आहे की पोलिसांनी मानसिक त्रास देऊन अधिकाऱ्यांच्या वैयक्तिक जीवनात अडथळा आणू नये. अधिकाऱ्यांनी अपशब्द जसे की बघा मॅडम तुमचे बीडचे आरोपी, बघा मॅडम बीडचे लोक कसे गुन्हे करत आहेत, बघा मॅडम बीडचे मुंडे कसे आहेत, अशा शब्दात हिनवू नये. ही बाब माननीय पोलीस निरीक्षक यांच्या पत्राला अनुसरून खूप गंभीर आहे व पोलीस प्रशासन व कायद्याचं उल्लंघन करून डॉक्टरांना नाहक त्रास देत आहेत अशी बाब गंभीर असून त्यांना समज द्यावी अशी विनंती मी करत आहे. आणि पोलीस कर्मचारी यांचा मानसिक त्रास सहन करत आहे, यातून अनुचित घडलं तर त्यात पोलीस प्रशासन जबाबदार आहे असं मी लिहून देत आहे व त्यांनी केलेल्या मानसिक त्रासाला छळ इथून पुढे सहन केला जाणार नाही असे सांगते व विनंती चौकशी प्रशासनास करते आहे की आरोपींनी डॉक्टरांच्या संदर्भामध्ये अपशब्द वापरू नये. काय संबंध आहे बीडचा, काय संबंध आहे बीडमधल्या गुन्हेगारीचा इथे? 26 वर्षाची मुलगी जिला तुम्ही दबाव आणतात की होमिसाइडचं तुम्ही ते बदला रिपोर्ट, त्या मुलीला सांगतात की जे आरोपी फिट नाही त्याचा फिटनेसचा अहवाल द्या, ती काय करेल? ती तिचं कर्तव्यच बजावेल ना. आणि मग ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कंटाळून आज त्या मुलीनं आत्महत्या केली.
त्या जिल्हा काय जे फलटणचं उपरुग्णालय आहे त्याच्या शेजारी एक लॉज आहे, तिथे ती गेली आणि तिने सुसाईड केली. आणि ती सुसाईड करत असताना पण तिला असं वाटलं की मी जे काही करते ते मी का करते ते जगाला कळावं. तिने चिठ्ठी नाही लिहिली, तिने आपल्या डाव्या हातावरती पेननी लिहिलं ते की हे असं असं होतंय, हे असं असं होतंय आणि हे हे लोक मला त्रास देत आहेत. आणि गंभीर बाब अशी की ज्याच्यात आज हे महाराष्ट्रालाही प्रश्न पडलाय की हा खासदार कोण आहे, तर त्या संदर्भामध्ये त्याचं उत्तर त्यांना घ्यायचं आहे, ते येईलच महाराष्ट्राच्या समोर. आता श्री धनंजय मुंडे यांनी आमच्याशी बोलत असताना या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांची जी खंत आहे ती बोलून दाखवली की विशिष्ट समाजाला, विशिष्ट जिल्ह्याला तुम्ही कसं टार्गेट करत आहात. माझ्या मते हे सर्वथा चूक आहे. मी पूर्वी म्हटलंय की वाल्मिक कराड हा एक गुन्हेगार, संतोष देशमुख हे निरपराध आहेत, ते त्याच कॉन्टेक्स्टमध्ये बघायला पाहिजे. त्याला जातीचे रंग देऊन त्याच्यात जी काही अनुचित गोष्टी घडतात त्या घडू नयेत, ते कोणी करतं जाणीवपूर्वक असं मला म्हणायचं नाही, पण इथे बीडचा संदर्भ देऊन तुम्ही कशासाठी त्या मुलीला टॉर्चर केलंय? वाईट गोष्ट अशी आहे की या संदर्भामध्ये संपदानी जे वरिष्ठ पोलीस अधिकारी DYSP वगैरे त्यांना तक्रार केली आणि त्या तक्रारीमध्ये ते म्हणते की ह्या सगळ्या प्रकरणाची तुम्ही चौकशी करा, माझ्यावरती असा असा दबाव आणला जातोय. त्या चौकशीच्या त्या पत्रावरती काहीच झालं नाही. त्याच्यानंतर तिने माहिती अधिकारामध्ये अर्ज लिहिला आणि ते विचारते की मी जे अर्ज तुम्हाला दिला तर त्याचं काय झालं? इमॅजिन करा, एक पोलीस अधिकारी तिच्यावरती अत्याचार करतो असं तिचं म्हणणं आहे. 4 वेळेला तिने तिच्यावरती अत्याचार केला, तो एक भाग. इकडे तुम्हाला खोटी प्रमाणपत्र देण्यासाठी तुम्ही तिच्यावरती आग्रह अन्य हे करता, दबाव आणताय, तो एक भाग. खासदार महोदय तिच्यावरती दबाव टाकतायत, तो एक भाग. तिला बीडचे आहेत म्हणून तुम्ही हिनवताय, तो एक भाग. ह्या सगळ्यातनं काय दिसतंय तर आपला समाज म्हणून जो काही प्रवास आहे ना तो कशा दिशेनं चालला. मी हे तुम्हाला जे आत्ता जे प्राथमिक माहिती आहे तेवढीच दिली, कारण मला तपासाच्या कोणत्याही बाबीवरती परिणाम व्हावा असं वाटत नाही. पण हे गंभीर आहे की तुम्ही बीडच्या आहात म्हणून हिनवत असेल आणि ती संपदा रेकॉर्डवरती सांगत असेल तर या संदर्भामध्ये धनंजय मुंडे यांनी मागणी केली त्याप्रमाणे एक स्वतंत्र SIT नेमून त्याची चौकशी व्हायला हवी. हे खासदार कोण आहेत ते बघायला हवं. आणि त्याच्यावरून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्राने हे समजून घ्यायला हवं, बीड हा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग आहे. त्या जिल्ह्याला एक स्वतःचा असा इतिहास आहे. बीडमध्येच सगळे गुन्हेगार आहेत असं नाही. बीडमधली कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली होती हे खरं आहे. बीडमध्ये अनागोंदी होती हे खरं आहे, पण त्याला संपूर्ण जिल्हा आणि संपूर्ण समाज जबाबदार नाहीये. बीडमधल्या माणसाला पुण्यामध्ये, बीड, मुंबईमध्ये, उर्वरित महाराष्ट्रामध्ये जी काही ट्रीटमेंट मिळते आहे ते सर्वथा चुकीचं आहे, हे पुन्हा एकदा संपदाच्या ह्या प्रकरणातनं दिसून आलंय. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो की जेवढा भाग महत्वाचा होता तेवढाच मी तुम्हाला सांगितलं. अनेक माझ्याकडे पत्र आहेत जी त्यांच्या अंतर्गत तपासाचा भाग आहे ते आम्ही सांगितलेलं नाही. जेवढं सांगणं आवश्यक होतं तेवढंच सांगितलंय. पुन्हा एकदा या सगळ्या प्रकरणावरती आपलं बारकाईने लक्ष असेल, त्यातले जेवढे तपशील तुम्हाला सांगणं आवश्यक आहे तेवढे आम्ही जरूर सांगू. मुद्दा एवढाच आहे की संपदाला न्याय मिळाला पाहिजे. थांबूया आपण इथे.